जय चौराई माता की. आज आम्ही श्रावण महिना चालू आहे, सहपरिवार मिळून बाहेर फिरायचा प्लॅन केला. तर आज somatane fata येथील दुसरी ट्रेकिंग. मागच्या संडेला आम्ही घोरडेश्वरला गेलो होतो, ह्या संडेला आम्ही चौराई देवीच्या इकडे वरती पहा, वरती दाखवा कॅमेरामॅन, वरती इकडे थोडंसं वरती गेलं ना अजून एक चढ आहे, त्याच्यानंतर वरती देवीचं मंदिर आहे. अगदी दरीमध्ये वसलेलं खूप छानसं असं मंदिर आहे. देवीचे स्वयंभू मूर्ती आहे जी अगदी वरतून पिंपळा झाड निघालेलं आहे आणि खाली दगडातून कोरीव जसं कोरून काम केलं तसं अगदी स्वयंभू मूर्ती आहे. खूप छानसं आहे, पाहायला तुम्ही नक्की या. इकडं इकडे पाहू शकता हा चढण आहे. अगदी सोमाटणे फाट्यापासून जर आलं तर म्हणजे दूरवरती साधारणतः एक दीड किलोमीटरचा हा ट्रेक आहे. चढण्यासाठी थोडंसं अवघड, कसं खूप खूप असं म्हणजे काही हार्ड नाही आहे, पण थोडंसं अवघड आहे. आणि इकडच्या बाजूला जुना एक्सप्रेस आहे, पलीकडे दाखवा, जुना एक्सप्रेस आहे तिकडं आता इकडे, आणि मागच्या बाजूला नवीन एक्सप्रेस हायवे मध्ये जो आहे somatane फाट्याच्या वरती खूप छानसं असं डोंगर आहे, पूर्ण जंगलाला दाट आहे, त्यामधून चालायचा अप्रतिम छानसा असा अनुभव येतो. आज संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे, तिकडे दाखवू शकता मॅडम तुम्ही, बघा गर्दी, खूप खूप माणसं आहेत आज. म्हणजे जेणेकरून आत्ता आम्ही दुपारी एक एक वाजता ट्रेक सुरू केला. आमचा प्लॅनिंग होता सकाळी सातचा, पण एक वाजले. हां, आणि आता परतीचा प्रवास सुरू आहे. तर मग चला पुढे जाऊया. जय माता दी.